आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी चांगल्यापैकी आहार घेऊया. तर बघा मित्र हो, आपल्या सर्वांना विनंती आहे, या धकाधकीच्या जीवनामध्ये आजकाल कोणत्याही वेळी आपल्याला काहीही खाण्यात येतं आणि आपल्या सर्वांचं जीवन घड्याळाच्या काठीवरती झाल्याप्रमाणे आपल्या खाण्यापिण्याचा वेळ राहिलेला नाही. त्याच्यानंतर आपण भूक लागतं तेव्हा खात नाही, वेळे अवेळी खाण्यात येतं आणि नको असणारं वजन वाढत चाललेलं आहे. मग आज मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीने आहाराच्या माध्यमातून आपल्याला वजन कसं कमी करायचं याचं मी आज अत्यंत महत्त्वाची तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर बघा मित्र हो, या ठिकाणी सर्वांना कळावं म्हणून बघा मी या ठिकाणी आजकाल सध्या बाजारामध्ये मका भरपूर आहे. हे मका आहे, चांगल्यापैकी भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी हे डाळिंब आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी हे सेब आहे, हा सेब. त्याच्यानंतर या ठिकाणी हा पेरू आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मोसंबी आहे. तर हे आज मी पाच एकत्र हे सर्व मी करणार आहे. चार फळं आणि एक कडधान्य म्हणूया. तर हे सर्व एकत्र करायचे, हे असं आपल्याला आज एकत्र करायचं आहे. या ठिकाणी मका भाजून घेतले, या ठिकाणी हे सर्व एकत्र करायचं आहे आणि एकत्र केल्याच्या नंतर चवीपुरतं याच्यामध्ये हे मीठ टाकायचं आहे, थोडंसं हे तिखट पण टाकायचं आहे. असं जर तुम्ही एकत्र जर आहार घेतला, फळं कमीत कमी चार ते पाच फळं एकत्र करायचे आणि रोज कमीत कमी एवढा डिश तुम्हाला खाणं गरजेचं आहे. हे खाल्ल्याच्या नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जेवण करायचं आहे. जे भाजी पोळीचं असणारं जेवण तुम्हाला करणं गरजेचं आहे. प्रत्येक जेवणागणित हा तुम्हाला असा डिश बनवायचा आहे. आपल्या मार्केटला बाजारामध्ये जे जे फळं उपलब्ध आहेत ते फळं आणून तुम्ही जर अशा प्रकारचं डिश तयार केलं आणि जेवणाच्या अगोदर जर घेतलं तर नक्कीच थोड्याशा कालावधीमध्ये आपलं वजन जर असं तुम्ही रोज जर केलं तर एका महिन्यामध्ये पाच ते सहा किलो वेट कमी होतं. आजकाल बाजारामध्ये वेट कमी करण्यासाठी वेगवेगळे लिक्विड आलेले आहेत, पावडर आलेले आहेत आणि असे पावडर घेऊन वजन कमी करणारे बरेचसे माणसं आहेत. त्यामध्ये पैसा पण लागतो, वेळ पण जातो आणि नॅचरली त्याच्यामध्ये किती पण आहे आपल्याला माहीत नाही. तर आपल्याला नॅचरली जर वजन कमी करायचं झालं तर नॅचरली आहार घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, जरूर तुम्ही हा प्रयत्न करा आणि आपलं वाढलेलं वजन कमी करा, कारण शेवटी आरोग्य हे महत्त्वाचं आहे. आरोग्य असेल तर सर्व काही आहे. आणि म्हणूनच आपल्याला ऋषीमुनींनी, साधू संतांनी एक सांगितलेलं आहे, आरोग्यम धनसंपदा. सर्वात मोठे जर कोणतं धन असेल तर ते म्हणजे पहिलं आपलं आरोग्य आहे. तर जरूर तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि आपलं वाढलेलं वजन कमी करा. तर आज थांबूया या ठिकाणी. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. सर्वांना ओम.